नमस्कार. सर्वांगीण आरोग्य विभाग हे नेहमीच अ, अ, सार्वजनिक आरोग्य विभाग हे सर्वांगीण आरोग्यासाठी नेहमीच तत्पर असतं. तर तता तसाच एक अ, उपक्रम म्हणून आज आपण या कर्करोग निदान व्हॅनचं लोकार्पण ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपण जेव्हा ग्रामीण भागामध्ये जातो तर तिथले जी लोकं आहेत त्यांना तिथले तिथे ट्रीटमेंट कशी देता येईल किंवा त्यांच्यासाठी कशी सोयीस्कर असेल म्हणून ही व्हॅन आपण आज लोकार्पण सोहळा इथे आयोजित करण्यात आलेला आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपण वेगवेगळ्या डिस्ट्रिक्टमध्ये हे व्हॅन दिले देणार आहोत, जेणेकरून ग्रामीण भागात जेव्हा कॅम्प घेतला जातो आपल्या आशा वर्करच्या मदतीने किंवा डॉक्टर्सच्या मदतीने तिथले जे पेशंट आहेत त्यांचा मुख कर्करोग, स्तन कर्करोग आणि सर्वायकल कॅन्सर या सगळ्यांचा आपण तिथल्या तिथे निदान करू शकतो, बायोप्सी घेऊ शकतो आणि पेशंटला कसं सोयीस्कर होईल हे आपण त्या त्या हिशोबाने बघू शकतो. तर हे खूपच चांगला एक उपक्रम सार्वजनिक आरोग्य विभागाने राबवलेला आहे आणि सगळ्यांनी याचा लाभ घ्यायला पाहिजे. आणि आपण त्याच्यासाठी या शंभर दिवसामध्ये जेवढे कॅम्प्स ठेवता येईल तेही आपण आयोजित ऑलरेडी ऑलरेडी त्याचा प्री प्लॅन केलेला आहे.
मला माहिती आपण.